नवनिर्वाचित आमदार रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असणाऱ्या श्रीदेवी भराडी मातेचं आज दर्शन घेतलं. यावेळी आंगणेवाडी देवस्थानच्या वतीनं रवींद्र चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. मंत्रिमंडळात राहून करण्यात आलेली सेवा चांगल्या कामासाठी वर्णी लागावी यासाठी आई भराडी देवीला गाऱ्हाणं घालण्यात आलं. यावेळी चव्हाण यांच्या समवेत जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगाय ना बाई, माझी 18 जुलै मोत्याची दोन कुंकाची बाराची पूर्वी कुंकुमाते तुझ्या विकून रवींद्र चव्हाण तर माते लेकरा तुझ्या दर्शनात घेऊन लेकरांनी तुझी खानावर मोठी करून तुका साडी चोळी नेसवलेली आहे. तर मग गोड पदार्थ मिठाई आणि माते नैवेद्य ती पावन करून घे. लेकरांची जी काही इच्छा आहे ती परिपूर्ण कर. लेकरू ज्या ठिकाणी माते रवता असतात त्या ठिकाणी त्यांना खूप शांतता मिळण्याची गोष्ट कर. त्यांच्या कुटुंबावरती आता खरी कर. कुटुंबात जर काही क्लेश विघ्न असतात तर दूर करून टाक. माते तुका सांगल्याप्रमाणे लेकराचो विजय माते तू विजय प्राप्त करून दिला असेल, त्याचप्रमाणे लेकरू आज आपल्या सगळ्या साथीदारांका घेऊन तुझ्या दर्शनाक घेऊन ही तुझी यथाशक्ती सेवा चाकरी केली ती पावन करून घे. त्याचप्रमाणे लेकराक माते चांगल्यात चांगलं पद मिळवून देऊन पुढे लेकरांच्या हस्ते तुझी जी काय कामं असत ती माते लेकरांच्या हस्ते तू करून घे. पुढे लेकरांचा चांगल्या प्रकारे सांभाळ कर. हा संपूर्ण जिल्ह्याचा विकास होऊ याची खबरदारी घे. आज माते लेकरां तुझ्या दर्शनाक घेऊन ही तुझी यथाशक्ती सेवा चाकरी केली ती पावन करून घे. पुढे लेकरांच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घे आणि माते अशीच लेकरांच्या पाठीशी तू सदैव उभी राहा. लेकरांची जी काही इच्छा असेल ती परिपूर्ण कर. दया धन्य बना.